ज्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात काही वाटाघाटी आंबेगाव पुरता आम्ही विषय काढतोय, तर काय युती आघाडीचा काय धर्म आहे का?
इथे पुणे जिल्ह्याचा जर बारकाईने विचार आपण केला तर पुणे जिल्ह्याचा राजकीय व्यवस्था पण अशी आहे की याच्यामध्ये आत्तापर्यंत मागच्या 50 वर्षामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये सातत्याने तुल्यबळ लढत झालेली आहे. आणि तुल्यबळ लढत होत असताना हे दोन पक्ष आता प्रमुख आहेत पुणे जिल्ह्याच्या ग्रामीणमध्ये. आंबेगाव तालुक्याचा विचार करता राष्ट्रवादी त्या सगळ्या जागा लढणार आहेत आणि आम्हाला शिवसेनेला मात्र बाकीच्या इतर सगळ्या लोकांबरोबर बरोबर घेऊन आम्हाला लढावं लागेल. त्याचं कारण असं आहे की सर्वसमावेशक अशा पद्धतीचे विचारधारा एकत्र घेऊन आम्ही ही चांगली लढत आंबेगावमध्ये उभी करू शकतो. कदाचित माझी खात्री आहे की चांगला विजय पण घेऊ शकतो.
बऱ्याच वेळा असं म्हणलं जाते का तुम्ही आणि महाविकास आघाडी हे एकत्र निवडणूक लढणार अशी चर्चा आहे लोकांमध्ये.
नाही, मला महाविकास आघाडी महायुती माहीत नाही. मला एक माहीत आहे मात्र, इकडे राष्ट्रवादी जी आहे त्या राष्ट्रवादीच्या समोर आम्हाला एकत्र येऊन लढावं लागेल अशी परिस्थिती आहे.
म्हणजे राज्यात जो पॅटर्न आहे तो इथं होणार नाही, जसं आता नगरपंचायतला झाला.
नाही, राज्याचा पॅटर्न हा राज्यापुरता आहे, स्थानिक पॅटर्न हा आमच्यासाठी आहे. ही कार्यकर्त्याची लढाई आहे. कार्यकर्त्याच्या लढाईमध्ये आम्ही जिथे आम्हाला योग्य वाटते, कारण कार्यकर्ता इतका सतरंजा उचलतो, झेंडे उचलतो. हा तुम्ही मंचर नगरपंचायतला पाहिलं असेल, राष्ट्रवादीमध्ये एवढी दुफळी झाली, चांगले चांगले कुटुंब ह्या मंचरच्या शहराच्या अनेक वर्षाच्या 40 वर्षाच्या कारकिर्दीत ते साहेबांपासून वंचित राहिले, बाजूला गेले. त्याचं कारण काय, तर न्याय देता येत नाही. मग अशी परिस्थिती होत असताना आम्हाला असं वाटतं की आपण जिथं लढत करणारा माणूस आहे त्या त्या जिल्हा परिषद गट पंचायत समिती ज्याचे सरशी आहे, ज्याचे संबंध आहेत, मग तो कुठल्या पार्टी पक्षाचं काम करतो हे पेक्षा त्याला संधी देणं एकत्र येऊन फार गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही इथे जो पॅटर्न राबवणार आहे तो फार वेगळा पॅटर्न आहे. हा पॅटर्न आम्हाला लोकांना, जनतेला संधी मिळाली पाहिजे आणि वारंवार लोकांना समाजामध्ये आमदार खासदार 100% तेवढा वेळ देऊ शकत नाही जेवढा स्थानिक जिल्हा परिषद सदस्याची एक वेगळी कमांड असते. स्थानिक जिल्हा परिषद सदस्य हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तो त्याच्या गटाचं संरक्षण करतो. दोन पंचायत समिती सदस्य त्याच्या दोन गणाचं संरक्षण करतात. विकास सोपा होऊन जातो. त्यामुळे मला असं वाटतं की योग्य अशा पद्धतीचे चेहरे आम्ही शोधून त्यांना एकत्र करून आम्ही ही निवडणूक लढवू.
दादा.